नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, काळजी करू नकोस. तुमचा पुढील आशीर्वाद तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे, कारण परमेश्वर तुमची प्रार्थना ऐकतो आहे आणि तुमची प्रार्थना आज रात्री पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, डोळ्यातले अश्रू पुसून टाका, मनातील चिंता मिटून टाका. मी स्वतः तुझी भूक लवकरच संपवणार आहे. जेव्हा तुम्हाला कठीण प्रसंगांना सामना करावा लागतो तेव्हा घाबरू नका, कारण स्वामी तुम्हाला नेहमी साथ देतील, तुमच्या सोबत असतील आणि तुमचे अश्रू आनंद अश्रूंमध्ये नक्कीच बदलतील. आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत की या आठवड्यात तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि आरोग्य मिळणार आहे. तुमचे अडकलेले काम मार्गी लागणार आहे. स्वामींचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करेल. ते गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी तुमच्या प्रार्थनेकडे, तुमच्या अश्रूकडे कधीही दुर्लक्ष करत नाहीत. ते पाहतात, ऐकतात आणि लवकरच तुमच्या भयंकर वेदनांतून सुटका करतात. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच स्वामींच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छाधारी केली तर स्वामी भेटतातच. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावातच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करावी. स्वामींचे नाम घेणे म्हणजे तू मला हवे आहेस असे म्हणणे होईल. खरं प्रेमाने जर आपण आपला भार स्वामींवर टाकला तर ते नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतात. आपल्या देह आणि प्रपंच भगवंतीच्या सत्तेने चालतो ही जाणीव सत्य ठेवून जगात वागा, म्हणजे आपल्याला कधीही कसली कमी पडणार नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी तुमची शक्ती अफाट आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जर का तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश शेअर करा.
ज्या शरीराला लोक सुंदर मानतात ते शरीर मेल्यानंतर सुंदर का दिसत नाही? ते घरात का ठेवले जात नाही आणि घरात का जाळले जात नाही? ज्याला आपण सुंदर मानतो त्या शरीरातून फक्त त्वचा काढून टाका आणि मग तुम्हाला आत काय आहे हे दिसेल. आतमध्ये रक्त, रोग, विष्ठा आणि कचरा भरलेला आहे. मग हे शरीर सुंदर कसे झाले? शरीरात सौंदर्य नाही. माणसाची कृती, त्याचे विचार, त्याचे बोलणे, त्याचे वागणे, त्याचे संस्कार आणि त्याचे चरित्र सुंदर बनवते. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे सर्व आहे ती या जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे आणि प्रत्येक जण त्यासाठी वेडा आहे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जेव्हा एखादी व्यक्ती अत्याचार सहन करूनही हसते तेव्हा देव त्या व्यक्तीचा बदला घेतोच. पृथ्वीवरील सर्व काही मिश्र स्वरूपाचे आहे, वाळू आणि साखरेच्या मिश्रणासारखे. शहरामुंगी सारखे व्हा, जी फक्त साखर पकडते आणि वाळू अस्पर्शी ठेवते. स्वामी म्हणतात, जागे व्हा. तुमची सर्व पृथ्वीवरील तहान कायमची क्षमणार आहे. माझ्या मुला, देवाच्या राज्यात तुझी दीक्षा असे म्हणू नका. उद्या मी जास्त काळ ध्यान करीन. तुमच्या चांगले हेतूच्या पूर्ततेशिवाय एक वर्ष निघून गेल्याचे तुम्हाला अचानक दिसून येईल. त्याऐवजी मला हे प्रतीक्षा करू शकते आणि तीही प्रतीक्षा करू शकते. परंतु देवासाठी माझा शोध प्रतीक्षा करू शकत नाही. लक्षात ठेवा की तुमचा ध्यानाचा सराव जितका अधिक तीव्रतेने कराल, तुम्ही शांत देवाशी आनंदाने संपर्क साधू शकाल. भीती नसणे हेच अस्तित्वाचे संपूर्ण रहस्य आहे. तुमचे काय होईल याची कधीही भीती बाळगू नका. कोणावरही अवलंबून राहू नका. ज्या क्षणी तुम्ही सर्व मदत नाकारली त्या क्षणी तुमची सुटका होईल. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोया करकरीत कागदाप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते, तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते.
स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जेथे तुझी सहनशक्ती संपेल तेथे आम्ही असू. तुमचे स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास एकदा श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि पहा मनामध्ये कशी शांती निर्माण होते ते अनुभव नक्कीच घ्या. स्वामी म्हणतात, सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. आमच्या वचनावर विश्वास ठेव, तुझी चांगली वेळ नक्कीच येईल. थोडा धीर धर आणि आनंदाने प्रयत्न कर. भक्तांनो, स्वामी म्हणतात, या जगात तुम्ही ज्याच्यावर सर्वात जास्त प्रेम कराल तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त रडवेल. जो भगवंतावर प्रेम करतो त्याला रडायची वेळ कधीच येत नाही. खरं बोलून कोणाला दुखावलं तरी चालेल, पण खोट बोलून कोणाला सुख देऊ नका. भक्तांनो, स्वामी म्हणतात, अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला हे कधीच जाणून देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. माणूस साधू झाला तरी चालेल, संत झाला तरी चालेल, पण माणूस व्हा. तुमच्या आयुष्यात चांगले बदल होण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा किंवा ऐका. स्वामींचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. भक्तांनो, स्वामी म्हणतात, या मतलबी दुनियेत वावरताना जरा सांभाळून रहा. कलियुग नाही, मतलबी युग चालू आहे. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालायची लाज वाटते, तर गलिच्छ आणि घाणेरडे विचारांची लाज का वाटू नये? आमची साथ मिळवण्यासाठी अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेवा. मग तुझ्याकडे जो कोणी वाईट नजर टाकेल, त्याला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चुकता शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात.
त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल आणि मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जेथे ऑर्डर द्यायची गरज नाही. तिथे आपल्याला तेच मिळते जे आपण शिजवलेलं असतं. एखाद्याला सोडून जाताना मागे पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नाही. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश जर उशिरा मिळत असेल तरी निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधी वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधी बदलतही नाही. एक ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच की जसं जसं आपण मोठे होत जातो तशा आपल्या चुका फोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वाक्य छोटा आहे पण तितकंच खरं. जग धोका देऊन हुशार झाला आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात ज्या दिसत नाहीत, दाखवता येत नाहीत, पण सक्त टोचत राहतात. समोरच्याला माफ करता येत, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा गुंतून नाही राहत. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, अपेक्षा आहेच दुःखाचं मूळ कारण आहे. मानवी स्वभाव समजणं खूप अवघड आहे. माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला देखील तयार आहे. पण जसजशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मीच तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा, सगळं काही बदलणार आहे, कारण बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं तिथे कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावण्याची कोणाचीही इच्छाच नसते. त्यांनी केवळ औपचारिकतेमुळे तुम्हाला तेथे बोलवलेलं असतं. अशा ठिकाणी जाऊन आपले महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नये.
तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती स्वतः तुम्हाला सर्व काही सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सगळ्यांना वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य कोणालाच परत मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभं असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करायचा असतो. स्वामी भक्तांनो, वर्षातून एकदा तरी हे काम नक्की करावे. स्वामी आज्ञाशिवाय हे काम होत नाही आणि ज्यांचे झाले ते भाग्यशाली असतात. हे करून सर्व काही चांगले होते. स्वामींचा साक्षात्कार होतो, इच्छा पूर्ण होतात आणि आपले भाग्य बदलून जाते. कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. स्वामी म्हणतात, थांबा, कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी आधी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर अगोदर केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करा आणि त्या चुका पुन्हा करू नकोस. जे नेहमी सत्तेच्या मार्गाने जातात त्यांच्याजवळ परमेश्वर नेहमी असतो. भलेही सत्तेच्या मार्गाने जाताना तुम्हाला खूप कष्ट सोसावे लागत असेल, त्या मार्गांमध्ये खूप काटे असतील, पण चिंता करू नका. आता त्या मार्गावर जरी तुम्हाला काटे टोचत असले, खूप त्रास होत असला तरी नंतर तुमचे जीवन सुखावणार आहे. हे पूर्ण सत्य आहे आणि सत्य परब्रह्म आहे. तुमच्या जर सत्तेच्या मार्गावर विश्वास असेल, सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. नीतिमान सत्य माणसाला खूप सारे संकट येतात, पण परमेश्वर त्यांची त्या संकटातून रक्षा करतोच. परमेश्वराचे त्यांच्याकडे पूर्णपणे प्रत्येक क्षणी लक्ष असते. भलेही आता तुम्हाला कष्ट सोसावे लागते, पण लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमचे कुटुंब सुखी होणार आहे. तुम्हाला जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य आनंदी होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. जो कोणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल तो भाग्यवान ठरेल. त्याची सर्व कामे मार्गी लागतील.
आयुष्यामध्ये सर्व संकटे टळतील. तीन मिनिटे डोळे बंद करून प्रार्थना अशी करा की तुमची प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचली पाहिजे. एवढी शक्ती तुमच्या शब्दांमध्ये आणि भावनांमध्ये असायलाच हवी. ती खरी प्रार्थना स्वामींना जर आपण प्रार्थना केली तर स्वामींची कृपा आपल्यावर होईलच, कारण आपण आपल्या भावना आपल्याला जे काही सांगायचे असेल तर आपण स्वामींना किंवा अन्य कोणत्या देवांना आपण ते प्रार्थनेच्या स्वरूपात सांगू शकतो. आज मी तुम्हाला स्वामींची एक अशी प्रार्थना सांगणार आहे की जी प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्याच्या आधी स्वामींच्या समोर बसून स्वामी समोर हात जोडून ती प्रार्थना एकदा नक्की म्हणा आणि मग झोपा. ही प्रार्थना काही अशी आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या जवळ एक प्रार्थना करा. हे स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी काहीही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका. आणि जी काही सेवा करून घेत आहात त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुका स्वामी राया तुम्हीच आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार येऊ देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटापासून माझे, माझ्या परिवाराचे आणि ह्या जगाचे म्हणजेच संसाराचे रक्षण करा. आणि तुम्ही सत आमच्या सोबत असेच रहा, आमच्या पाठीमागे रहा आणि आम्हाला सत तुमचे बोल आठवण द्या की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, मी मागत राहील आणि तुम्ही देत राहाल, पण शेवटचं एक वचन द्या, तुम्ही कधी सोडणार नाही माझी साथ आणि कधीच काढणार नाही माझ्या डोक्यावरचा हात. तर पण त्या शक्तीच्या नोंदणीत स्मरणात आपण नसतो. त्या शक्तीला आपला स्मरण होईपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि म्हणूनच सातत्याने आपण त्या शक्तीचे स्मरण करत राहायला हवे. कुणास ठाऊक केव्हा ते शक्तीला आपले स्मरण होईल आणि आपली प्रार्थना ऐकली जाईल. आयुष्य इतकं सोपं नसतं, ते सोपं बनवावं लागतं. संयम ठेवून, थोडं सहन करून आणि थोडं दुर्लक्ष करून. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले हे स्वामी शिवाय कोणालाही माहीत नाही. आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. निश्चितच संकटमुक्त व्हाल.
जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही पाहिले असेल की गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमच्या हालचाली विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणे देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर रहा, कारण ते लोक मतलबी असतात. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि चुकता शेअर करा. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देव सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुले वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवतात, पण स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली तर मात्र संशय घेता की हे काम मी करू शकेन की नाही. ज्या गोष्टी स्वतःहून कोण आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. आणि त्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावले जाते तिथे तर कधी जायचेच नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावण्याची कोणाचीही इच्छाच नसते. फक्त फॉर्मॅलिटीमुळे बोलावले जाते. त्यामुळे तिथे जाऊन आपले महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नये. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती स्वतः तुम्हाला सर्व काही सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सगळ्यांना वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य कोणालाच परत मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभं असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करायचा असतो. स्वामी भक्तांनो, वर्षातून एकदा तरी हे काम नक्की करावे. स्वामी आज्ञाशिवाय हे काम होत नाही आणि ज्यांचे झाले ते भाग्यशाली असतात. हे करून सर्व काही चांगले होते. स्वामींचा साक्षात्कार होतो, इच्छा पूर्ण होतात आणि आपले भाग्य बदलून जाते. कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. स्वामी म्हणतात, थांबा, कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी आधी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर अगोदर केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करा आणि त्या चुका पुन्हा करू नकोस.
जे नेहमी सत्तेच्या मार्गाने जातात त्यांच्याजवळ परमेश्वर नेहमी असतो. भलेही सत्तेच्या मार्गाने जाताना तुम्हाला खूप कष्ट सोसावे लागत असेल, त्या मार्गांमध्ये खूप काटे असतील, पण चिंता करू नका. आता त्या मार्गावर जरी तुम्हाला काटे टोचत असले, खूप त्रास होत असला तरी नंतर तुमचे जीवन सुखावणार आहे. हे पूर्ण सत्य आहे आणि सत्य परब्रह्म आहे. तुमच्या जर सत्तेच्या मार्गावर विश्वास असेल, सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. नीतिमान सत्य माणसाला खूप सारे संकट येतात, पण परमेश्वर त्यांची त्या संकटातून रक्षा करतोच. परमेश्वराचे त्यांच्याकडे पूर्णपणे प्रत्येक क्षणी लक्ष असते. भलेही आता तुम्हाला कष्ट सोसावे लागते, पण लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमचे कुटुंब सुखी होणार आहे. तुम्हाला जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य आनंदी होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. जो कोणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल तो भाग्यवान ठरेल. त्याची सर्व कामे मार्गी लागतील. आयुष्यामध्ये सर्व संकटे टळतील. तीन मिनिटे डोळे बंद करून प्रार्थना अशी करा की तुमची प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचली पाहिजे. एवढी शक्ती तुमच्या शब्दांमध्ये आणि भावनांमध्ये असायलाच हवी. ती खरी प्रार्थना स्वामींना जर आपण प्रार्थना केली तर स्वामींची कृपा आपल्यावर होईलच, कारण आपण आपल्या भावना आपल्याला जे काही सांगायचे असेल तर आपण स्वामींना किंवा अन्य कोणत्या देवांना आपण ते प्रार्थनेच्या स्वरूपात सांगू शकतो. आज मी तुम्हाला स्वामींची एक अशी प्रार्थना सांगणार आहे की जी प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्याच्या आधी स्वामींच्या समोर बसून स्वामी समोर हात जोडून ती प्रार्थना एकदा नक्की म्हणा आणि मग झोपा. ही प्रार्थना काही अशी आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या जवळ एक प्रार्थना करा. हे स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी काहीही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका. आणि जी काही सेवा करून घेत आहात त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुका स्वामी राया तुम्हीच आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार येऊ देऊ नका.
कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटापासून माझे, माझ्या परिवाराचे आणि ह्या जगाचे म्हणजेच संसाराचे रक्षण करा. आणि तुम्ही सत आमच्या सोबत असेच रहा, आमच्या पाठीमागे रहा आणि आम्हाला सत तुमचे बोल आठवण द्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, मी मागत राहील आणि तुम्ही देत राहाल, पण शेवटचं एक वचन द्या, तुम्ही कधी सोडणार नाही माझी साथ आणि कधीच काढणार नाही माझ्या डोक्यावरचा हात. तर ही छोटीशी, सोपी आणि सुंदर अशी स्वामींची प्रार्थना रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या जवळ एकदा नक्की बोलायला शिका. प्रार्थना बोलत चला, म्हणायला शिका. प्रार्थना करून जर झोपाल तर झोप चांगली येईल, दिवस चांगला जाईल आणि तुमचे सगळे काम होतील. स्वामी सदैव तुमच्या सोबत राहतील. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय, स्वामी आईवर विश्वास आहे टाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. पुण्याचे काम तुमच्याकडून घडून येईल. एक अनामिक शक्ती जी असते ती नेहमी सत आपल्याबरोबर असते. ती नेहमी आपल्याला जाणीव करून देते, आपल्याला लक्षात आणून देते, पण आपलं लक्ष नसतं. आपण तिच्या स्मरणात नसतो, पण तिला आपलं स्मरण असते. आपल्याला गरज नसते अशा स्वभावाने आपण वागत असतो. वास्तविक तर शक्ती आपण स्मरण करणं, तुझ्या जवळपास राहणं हे आपलं कर्तव्य आहे. पण मनुष्य धर्म असा आहे की ज्याला